तुम्ही तासन तास रांगेत उभं राहून जर Aadhaar Card बनवलं असेल आणि त्या आधार कार्डचा वापर सुद्धा तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जसं की बँकेत, शासकीय कामात वारंवार केला असेल, पण तेच Aadhaar Card आता हे सिद्ध करू शकत नाही की तुम्ही भारताचे नागरिक आहात. ज्या रेशन कार्डच्या माध्यमातून धान्य मिळतं तेच रेशन कार्ड आता हे सिद्ध करू शकत नाही की तुम्ही भारताचे नागरिक आहात. ज्या मतदान कार्डाच्या साहाय्यानं दर 5 वर्षांनी तुम्ही तुमच्या आवडत्या नेत्यांना मतदान करून निवडून आणता ते मतदान कार्ड सुद्धा आता सिद्ध करू शकत नाही की तुम्ही भारताचे नागरिक आहात. हो, तुम्ही हे खरं ऐकताय. आता Aadhaar card, PAN card, voting card आणि रेशन कार्ड हे आपल्या देशाच्या नागरिकत्वाचा अधिकृत पुरावा सिद्ध करण्यासाठी डॉक्युमेंट्स नसणार आहेत. देशात SIRच्या प्रकरणावरून राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. अगदी संसदेपासून रस्त्यापर्यंत विरोधी पक्ष याच्या विरोधात आक्रमक झालाय. लोकसभेतील विरोधी पक्षनेते rahulgandhi यांच्या नेतृत्वात या विषयाला धरून संसदेपासून ते निवडणूक आयोगापर्यंत धडक मोर्चा सुद्धा काढण्यात आला. बिहारमध्ये विधानसभेतील विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव या विषयावरून आक्रमक झाले आणि एकंदरीतच काश्मीरपासून ते कन्याकुमारीपर्यंत हा विषय संपूर्ण देशभर गाजत आहे. याच दरम्यान सर्वोच्च न्यायालयाचं एक असं स्टेटमेंट आलं की निवडणूक आयोगाचं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे. मग सर्वोच्च न्यायालयाचं स्टेटमेंट नक्की काय होतं? निवडणूक आयोगाचं असं म्हणणं आहे की Aadhaar Card, मतदान कार्ड, रेशन कार्ड ही कागदपत्र तुमच्या नागरिकत्वाचा पुरावा म्हणून ग्राह्य धरली जाणार नाहीत. यावर सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठानं देखील हे मान्य केलं की निवडणूक आयोगाचं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे. तर मग सामान्य माणसाच्या मनात प्रश्न निर्माण होतो की नेमका नागरिकत्वाचा पुरावा काय? आम्ही भारतीय आहोत हे आता कशावरून सिद्ध करता येणार? Aadhaar Card, मतदान कार्ड, रेशन कार्ड यावरून जर तुम्ही भारताचे नागरिक आहात हे ठरत नसेल तर मग आम्ही भारतीय नागरिक आहोत हे ठरवण्यासाठी नेमकी कागदपत्र कोणती? 4 जूनला बिहारमध्ये SIR जाहीर झालं. SIR म्हणजे काय तर विशेष मतदार यादी पडताळणी. या पडताळणीमध्ये तुम्ही मतदार आहात की नाही आहात हे सिद्ध करण्यासाठी काही डॉक्युमेंट्स निवडणूक आयोगाचे अधिकारी चेक करतात. तर हे कोणते डॉक्युमेंट्स आहेत याची यादीच निवडणूक आयोगाने जाहीर केली. पण निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या 11 कागदपत्रांच्या यादीत कुठेही Aadhaar Card, पॅन कार्ड किंवा रेशन कार्ड यांचा साधा उल्लेखही केला गेला नव्हता. या सगळ्याच्या विरोधात इंडिया आघाडीच्या नेत्यांनी आणि ADR म्हणजेच असोसिएशन डेमोक्रेटिक रिफॉर्म्स या संस्थेनं निवडणूक आयोगाच्या या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली. मग सुप्रीम कोर्टानं निवडणूक आयोगाला असं सुचवलं की नागरिकत्वाचा पुरावा म्हणून तुम्ही Aadhaar Card, वोटर कार्ड आणि रेशन कार्ड या डॉक्युमेंट्सला तुमच्या यादीमध्ये समाविष्ट करा. मात्र दिनांक 12 ऑगस्टला सर्वोच्च न्यायालयात एक सुनावणी झाली. सर्वोच्च न्यायालय असं म्हणालं की निवडणूक आयोगाचं जे म्हणणं आहे ते बरोबर आहे. म्हणजे एक प्रकारे निवडणूक आयोग जे म्हणतंय की Aadhaar card, ration card, PAN card, मतदान कार्ड हे तुम्ही भारतीय असल्याचे पुरावे नाहीत. निवडणूक आयोगाच्या निर्णयावरती अगदी शिक्कामोर्तब करण्याचं कामच सर्वोच्च न्यायालय करत आहे. मग अनेक तास रांगेत उभं राहून काही वर्षापूर्वी आपण Aadhaar Card बनवून घेतलं, त्या आधार कार्डचा उपयोग नक्की कशासाठी? मग आम्ही भारताचे नागरिक आहोत हे सिद्ध करण्यासाठी आता प्रत्येकानं passport काढणं गरजेचं आहे का? गावाकडं शेतीत मातीत राबणाऱ्या शेतकऱ्याकडं कुठून येणार passport? भारतातल्या काही गावांमध्ये आजही वीज नाही, शाळा नाही, त्या गावातल्या लोकांना passport कुठून मिळणार? मग ती लोक भारतीय नाहीत का? 29 सप्टेंबर 2023च्या एका सर्वेनुसार भारतातल्या जवळजवळ 138 कोटी लोकांकडं त्यावेळेस Aadhaar Card होतं. आज प्रत्येक भारतीयाकडे Aadhaar Card आहे. जन्माला येणारा प्रत्येक जण Aadhaar Card काढतो. मग निवडणूक आयोग असं म्हणत असेल की तुमच्याकडे Aadhaar card, PAN card, ration card असेल तरी तुम्ही भारताचे नागरिक ठरू शकत नाही, मग नक्की भारताचे नागरिक आम्ही कशावरून ठरणार? भारतामध्ये भारतीय नागरिक कशावरून ठरतात? भारतीय नागरिकाची नक्की व्याख्या काय आणि संविधानामध्ये भारतीय नागरिक नक्की कशावरून ठरू शकतो? तर कलम क्रमांक 5 ते कलम क्रमांक 11 मध्ये हे स्पष्ट केलंय की भारताचा नागरिक कोण होऊ शकतो. मुळात ज्यावेळेस एखादा व्यक्ती एखाद्या देशाच्या भूभागावरती राहतो, तो माणूस त्या देशाच्या भूभागात जन्माला येतो तर तो त्या देशाचा नागरिक असतो. भारतामध्ये सुद्धा नागरिकत्वाची हीच व्याख्या आहे. जर भारतामध्ये एखादा माणूस जन्माला आला असेल, त्याची संपत्ती या देशात असेल, त्याचे आई वडील या देशात जन्माला आले असतील तर तो माणूस भारताचा नागरिक असतो. एकीकडं Aadhaar Card प्रत्येक ठिकाणी मागितलं जातं, मग बँक असो, शासकीय काम असो, KYC असो, या सगळ्यांमध्ये Aadhaar Card मागितलं जातं. एवढंच काय, passport काढण्यासाठी सुद्धा रहिवासाचा पुरावा म्हणून Aadhaar Card मागितलं जातं. मग हेच Aadhaar Card आता तुम्ही भारतीय आहात हे ठरवू शकत नाही. भारतीय नागरिकत्व कायदा 1955 नागरिकत्व आणि संसाधन निर्धारण आणि रद्द करण्याचा अधिकार या कायद्याच्या आधारे भारत सरकारला आहे. म्हणजे कोण भारताचा नागरिक असू शकतो, कोण नाही, हे या कायद्याच्या माध्यमातून स्पष्ट होतं. आम्ही भारतीय नागरिक आहोत हे सिद्ध करण्यासाठी नेमकी कोणती कागदपत्र लागतात हे सुद्धा एकदा आपण जाणून घेऊ. Passport, ration card, रहिवासी प्रमाणपत्र, जमिनीच्या मालकीची कागदपत्र, नॅशनॅलिटी सर्टिफिकेट ही सगळी कागदपत्र तुम्ही भारतीय आहात हे सिद्ध करतं. मग ज्यांच्याकडे घरच नाही ते जमिनीच्या मालकीची कागदपत्र कुठून आणणार? ज्यांच्या गावात अजून साधी शाळाच नाही ते जन्म प्रमाणपत्र तरी कुठून आणणार? भारतातल्या प्रत्येक नागरिकाला आधार होता तो आधार कार्डाचा. एकीकडं आता या आधार कार्डाच्या माध्यमातूनच निवडणूक आयोगानं सामान्य भारतीय नागरिकाचा आधार हिसकावून घेण्याचा प्रयत्न केलाय. या सगळ्या प्रकरणावरती निवडणूक आयोगाचं नक्की काय म्हणणं आहे आणि जर Aadhaar card, PAN card, voting card, ration card आपण भारतीय आहोत याचा अधिकृत पुरावा नसेल, आपण या देशाचे नागरिक आहोत आणि आपल्याला या देशाचं नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी कोणती कागदपत्र आपल्याला सादर करावी लागणार आहेत हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Public Mic.